आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काका समाजासाठी लढत आहे, समाजासाठी जेणेकरून आपला हा जो मराठा समाजात मागं पडलेला आहे याच समाजाला आरक्षण देण्यासाठी काका स्वतः लढत आहेत. महिला मंडळ आज सात आठ महिने झालं त्या माणसानं घराचा त्याग केलेला, घर सोडलेलं सात आठ महिने झालं. घरी आलते, एक दिवस आले, परिवाराला सांगितलं, घरी ज्या दिवशी आले ना त्या दिवशी सांगितलं, तुमच्या घरी मी फक्त पाहुणा म्हणून आलेलो आहे एक दिवसासाठी. एकच दिवस घरी आले, परत घरी घराकडं घराचं तोंड सुद्धा त्यांनी पाहिलेलं नाही. महिला मंडळ वाईट वाटतं सांगताना, कारण एवढा एवढा त्याग घराचा केला, एवढा त्याग माणसाचा केला, एवढा त्याग पाहुण्यांचा केला, आई वडिलांचा त्याग केला, बायका मुलांचा त्याग केला. महिला मंडळ मला सांगा तुम्ही, कोणत्या बापाला वाटतं माझ्या मुलीसोबत मी बोलू नये? कोणत्या बापाला वाटतं माझ्या मुलासोबत मी बोलू नये? कोणत्या नवऱ्याला वाटतं मी माझ्या बायकोसोबत बोलू नये? येताना बायकोला सांगून आले, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, कुंकू पुसून तयार राहा, असं सांगणारा जगातला पहिला माणूस आहे महिला मंडळ. स्वतःच्या वडिलाला सुद्धा सांगितलं, तुम्हाला चार मुलं आहेत, एक मुलगा समाजासाठी गेला म्हणून सोडून द्या, तीन मुलं तुम्हाला आहेत असं समजा. वडिलाला सुद्धा सांगितलं स्वतःच्या. त्यांच्या आईला जिजाऊ पुरस्कार भेटला महिला मंडळ दिलाच पाहिजे, कारण त्या मातेनं एवढं सुंदर रत्न या भारताला दिलं, या मराठा समाजाला दिलेलं आहे. तुम्हाला सांगू, त्यांच्यासाठी एक वाक्य मी बोलत असते, ते वाक्य फार त्यांना सूट होतं. ते वाक्य असं आहे, या जगामध्ये, या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. पण सरकारला सुद्धा सांगा, संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या मनोज जरांगे पाटलांचा दरारा, मनोज जरांगे पाटलांचा दरारा. दादा, त्यांना बोलणारी लोक खूप आहेत, त्यांना त्रास देणारी लोक खूप आहेत जगामध्ये. कितीही लोक बरळतात, असं केलं त्यांनी, तसं केलं त्यांनी, पण कसं आहे ना, हत्ती चलते कुत्ते भोगते, त्याच्यातली गत आहे. बोलणारी लोक आहेत जगात, खूप बोलतात, खूप त्रास देतात त्यांना, पण नाही खचले नाही आणि खचणार सुद्धा नाही. मनात ध्येय, डोक्यात ध्येय, जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी सुद्धा मागं हटणार नाही. मग प्राण गेला तरी बेहद्दर, पण समाजासाठी मी लढणारच. जोपर्यंत माझ्यात प्राण आहे, जोपर्यंत माझ्यात श्वास आहे, तोपर्यंत फक्त समाजासाठीच काम करणार आहे, फक्त समाजासाठीच लढणार आहे. दादा, त्यांचं एक दोन दिवसाचं उपोषण नाहीये. मला जसं कळतं तेव्हापासून मी काकांना पाहते. माझी आजी सांगत होती, त्यांना सहा चुलते होते. अगदी अगदी गरीब परिस्थितीतून ते बाहेर आले, लोकांची मजुरी करून त्यांनी खाल्लेली आहे. पण तुम्हाला सांगू, एक गरीबातलाच मुलगा आज या मराठा समाजानं डोक्यावर घेतलाय. दादा, समाज इतका वेडा नाहीये, कोणालाही डोक्यावर घेऊन नाचावं इतका वेडा समाज नाही.
तुम्ही पाहता कधी आजपर्यंत कधी पाहिलं का कुठे शंभर शंभर जेसीबीने एखाद्या गरीबाच्या मुलाचं स्वागत केलंय? शंभर शंभर जेसीबीने तुम्ही कधी पाहिलं का आमदाराचं स्वागत केलं, खासदाराचं स्वागत केलं, एखाद्या पंतप्रधानाचं स्वागत केलं कधी पाहिलं का? पण एक गरीबाचा मुलगा, एक शेतकऱ्याचा मुलगा, आमच्या गावचे भूमिपुत्र आहेत ते, मला सांगायला अभिमान वाटेल दादा, समाजासाठी काम करतात, समाजासाठी लढतायत महिला मंडळ. या जगात पैसे घेऊन काम करणारे लोक भरपूर पाहायला मिळतील आपल्याला. पैसे घेऊन कारण काम करणारे लोक भरपूर आहेत, पण लोकांचा आजपर्यंत रुपये सुद्धा घेतला नाही असा एकच माणूस आहे मनोज जरांगे पाटील. दादा, मनात थोडी जरी लालची आली असते ना, थोडी जरी, एका रात्रीतून करोडोचा बंगला उभा राहिला असता, आज सुद्धा राहतोय. पण नाही, समाजाचं घ्यायचं नाही, समाजाला द्यायचंय. हे ध्येय फक्त डोक्यात आहे, एवढंच ध्येय अंतकरणात आहे, एवढंच ध्येय मनात आहे. दादा, आपली जी गोरगरिबांची लेकरं आहेत ना, तुम्ही पहा M P C U P C करण्यासाठी लेकरं बाहेर जातात, पण जेव्हा मेरिट लागतं ना, आपली जी मराठा समाजाची लेकरं आहेत त्यांना बाजूला फेकलं जातं. फक्त आरक्षण नाही आम्हाला, तुम्हाला सांगू, मराठा समाज एकत्रित करणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. कारण साडेचारशे वर्षापूर्वी ज्यांनी मराठा समाज एकत्रित केला होता ते छत्रपती शिवाजी महाराज होते. साडेचारशे वर्षापूर्वी ज्यांनी मराठा समाज एकत्रित केला होता ते छत्रपती शिवाजी महाराज होते. पण आजच्या कलियुगातले छत्रपती शिवाजी महाराज मनोज जरांगे पाटीलच आहेत. आहेत आपल्यासाठी तर आहे. महिला मंडळ, आपले दिवस आले, आपल्या हक्कासाठी लढायचं, आपल्या हक्क आपल्याला घ्यायचा आहे. त्यांच्यावरती छोटंसं गीत रचलेले पाहू, अगदी छोटंसं आहे, फार सुंदर गीत आहे. महिला मंडळ सगळ्यांनी टाळ्या वाजवून आमच्यासोबत ते म्हणायचं, मी तुम्हाला म्हणून दाखवते. फार सुंदर गीत आहे, कारण समाजासाठी लढणारी लोक भरपूर आहेत, पण लोकांचा रुपया सुद्धा न घेता लढणारा माणूस फक्त एवढाच आहे, मनोज जरांगे पाटील. फार सुंदर गीत आहे महिला मंडळ. हम्म. आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाज उजळलं, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाज उजळलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं. हो, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाज उजळलं, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसाज उजळलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं.
हो शिवरायाचा मावळा खरा, आईच्या पोटी जन्मला हिरा. शिवरायाचा मावळा खरा, आईच्या पोटी जन्मला हिरा. मातोरिया गावामध्ये कसं रक्त उगवलं, मातोरिया गावामध्ये कसं रक्त उगवलं. एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं. हो पेटून उठला मरल्या मराठा, शब्द जमणार नाही आता खोटा. पेटून उठला मरल्या मराठा, शब्द जमणार नाही आता खोटा. बसलेल्या त्या संत बघाचं डोकं उठवलं, बसलेल्या त्या संत बघाचं डोकं उठवलं. एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं, एका जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं. लढतोय वाघ.